अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो, धिक्कार करतो.
जनाची नाही तर मनाची लाज केंद्रीय मंत्र्यांना वाटायला पाहिजे. कपिल पाटील निष्क्रिय खासदार, बाळ्यामामा म्हात्रे यांची जोरदार टीका. भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी बदलापूर रेल्वे स्थानकात दौरा करून अनेक प्रवाशांचा समस्या आणि तक्रारी जाणून घेतल्या. बदलापूर रेल्वे स्थानकात प्रत्यक्ष पाहणी केली असता फार वाईट अनुभव आला असून दररोज लाखोंच्या संख्येनं प्रवास करण्यासाठी एकच स्वच्छतागृह असून त्याची पण अवस्था बिकट आहे. गेल्या दहा वर्षात महिलांसाठी सोयीसुविधा कुठल्याही प्रकारच्या नसून महिलांची कुचंबणा होत असल्यामुळे केंद्रीय मंत्र्यांचा जाहीर निषेध करत असल्याचं यावेळी माध्यमांशी संवाद साधताना बाळ्यामामा म्हात्रे यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथवरून जाताना बसायला डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही, म्हणून ती महिला अंबरनाथवरून बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषांशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला. एवढी भीषण अवस्था, वाईट अवस्था आपण पाहत असाल आणि खरोखरच जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. कारण तुम्ही आज ह्याच लोकांच्या मतदानावर खासदार झालात, तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात, आणखी तुम्हाला काय पाहिजे? तरीसुद्धा तुम्ही साधं एक प्लॅटफॉर्मचं काम नाही करू शकले. फेऱ्या वाढवायचं तर सोडा, महिलांच्या डब्याचं सोडा, एक प्लॅटफॉर्मचं काम आपल्या समोर आहे ते करू शकले नाही दहा वर्षात. अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत. खरोखरच मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो, धिक्कार करतो. कारण हे अशा प्रकारचं जे काम आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे.
Breaking news Marathi ground report, Badlapur.